रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. डोळ्याच्या खाली असणारी जी काळी वलय आहेत, सर्व स्त्रियांच्या बाबतीत हा प्रॉब्लेम आहे. आणि सैल झालेली त्वचा की जी स्त्रियांचं वय झाकून न ठेवता, लक्षात ठेवा, स्त्रियांचं वय लगेच उघड करते किंवा व्रिंकल यायला सुरुवात होते चेहऱ्यावरती. इथं तुमच्या लक्षात येईल की काही लोक व्रिंकल दिसू नये, आपण तरुण दिस दिसावं म्हणून दाढी राखतात. माझ्याकडं जर पाहिलं, लक्षात ठेवा, एक आजोबा या नात्याने, कारण वय माझं सदुसष्ट आहे आता, म्हणजे या वयामध्ये जर कुठल्याही प्रकारची सुरकुती चेहऱ्यावरती नसेल किंवा इथं गळ्यावरती जर नसेल, नॅचरल सौंदर्य किंवा इथं डोळ्याच्या खाली बघा कुठेही तुम्हाला काळं दिसत नाहीये किंवा अशी त्वचा लोंबकळती दिसत नाहीये, ह्याला किंवा चष्म्याचा तुम्हाला वन सुद्धा कुठं तुम्हाला दिसणार नाही शरीरावरती. सुरकुत्याचं तर द्या सोडून, परंतु चष्म्याचा कुठं वन ही दिसणार नाहीये. ह्याला केवळ आणि केवळ कारण घरगुती उपाय जे आपल्याला माहीत आहेत, उपाय त्यांनी सांगावं, लक्षात ठेवा, ज्याच्या चेहऱ्यावरती सुरकुती नाही. आलं का लक्षात? स्वतःच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या भरपूर आहेत. आता तरुणपणी कोणाच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या नसतात, परंतु आफ्टर फॉर्टी इयर्स लक्षात ठेवा. मला आणखीन सुद्धा म्हणजे ही अतिशयोक्ती नाही सांगत, मी जर माझ्या मुलीच्या गावी गेलो किंवा मुली आणि मी जर एकत्रित चाललो तर माझ्या मुलींना लोक विचारतात, हे तुमचे थोरले बंधू आहेत का म्हणून. वस्तुस्थिती आहे ती सांगतो. आता मुलींची माझ्या वय, शेवटच्या मुलीचं वय तेहतीस वर्ष आहे, म्हणजे याच्या अगोदरची जी आपत्ती आहे ती चाळीस एक्केचाळीस वर्षाची आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे थोडक्यात सांगायचं, घरगुती उपाय हा जर तुम्ही केला, लक्षात ठेवा, तुम्ही म्हणाल की सर स्वतःचंच गुणगान काय गायला लागलाय, परंतु ह्या माझे कुठलेही पुस्तकात वाचून किंवा पाठ करून किंवा दुसऱ्याचे ऐकून सांगितलेले कुठलेही उपाय नसतात. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे सर्व ज्या पद्धतीनं भगवंत बुद्धी देतील त्या पद्धतीनं आणि जे उपाय मी अवलंबतो ते तुम्हाला सर्वांना माहीत करून देतो. तर असं न होण्यासाठी, म्हणजे चेहऱ्यावरती कुठल्याही प्रकारची सुरकुती न राहण्यासाठी, त्यातल्या त्यात उतरत्या वयामध्ये लक्षात ठेवा, चेहऱ्यावर असणाऱ्या सुरकुत्या जाण्यासाठी, आता खूप दिवसाच्या सुरकुत्या असतील तर एक साधारण महिन्याभरामध्ये तुम्हाला पूर्णपणे फरक दिसेल. एक महिन्यामध्ये काळी वर्तुळं वगैरे जे आहेत ते हळूहळू ज्या दिवशी तुम्ही प्रयोग सुरू कराल त्या दिवशीच तुमची त्वचा तिथे पांढऱ्या स्वरूपामध्ये व्हायला सुरुवात होईल. तर उपाय काय करायचा तो पहा. तर पहिली महत्त्वाची गोष्ट खाण्यासाठी अगोदर सांगतो. ज्यांना मधुमेह आहे सर्वांसाठीच उपाय आहे हा. बीटरूट सर्वांना माहीत आहे. बीटरूट आणि थोडीशी साखर, लक्षात ठेवा या गोष्टी. साखरेऐवजी गुळ वापरला तरी सुद्धा चालू शकेल. बीटरूटचा ज्यूस कमीत कमी आठवड्यातून तीन ते चार दिवस सकाळी सकाळी नाश्त्याच्या वेळेला घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि ज्या वेळेला हा रस तुम्ही घ्यायला सुरुवात कराल त्या दिवसापासून तुमच्या शरीरामध्ये असणारी जी डिफिशियन्सी आहे ती डिफिशियन्सी सर्व बॅलन्स व्हायला सुरुवात होईल. आणि एक तेल सांगतो मी, अतिशय महत्त्वाचं तेल आहे, घरच्या घरी बनवायचं आहे. तीस एम एल एरंड तेल घ्यायचं, तीस एम एल तिळाचं तेल घ्यायचं आणि तीस एम एल खोबरेल तेल घ्यायचं. म्हणजे साधारण तुम्हाला हा प्रयोग जास्त दिवस जर करायचा असेल, महिन्याभरासाठी जर हा उपाय करायचा असेल तर सगळे दोन दोनशे एम एल घ्या आणि हे एकत्रित करायचे तिन्हीच्या तिन्ही. आणि लावताना लक्षात ठेवा, आता तिळाचं तेल हे घाण्यावर किंवा ह्याच्यावर एरंडीचं बी तेल घाण्यावर काढलेलं असावं. नाही मिळालं म्हणजे ही तिन्ही तेलं जी सांगतोय मी, खोबरेल तेल घाण्यावरचं असावं, तिळाचं तेल हेही घाण्यावरचं असावं आणि एरंडीचं तेल हेही घाण्यावर काढलेलं असावं, तेही लाकडी घाण्यामधून काढलेलं असावं. फरक चार ते पाच दिवसात पडतो. आता तुम्ही मेडिकलमध्ये जे मिळतंय ते आणलं शुद्ध स्वरूपामध्ये तरी सुद्धा चालतंय, परंतु लक्षात ठेवा या मेडिकलमधील तेलामध्ये केमिकल्स असतात, त्याच्यामुळं त्वचेवरती काही वाईट तुमच्या परिणाम, तेलामुळं कधीच तुमच्या त्वचेवर वाईट परिणाम होणार नाही. तुमच्या चेहऱ्यावरती काळे डाग जर असतील, कुठं दिसतेत का काळे डाग माझ्या चेहऱ्यावरती? हे डाग सुद्धा हळूहळू पूर्णपणे नष्ट होतील, लक्षात ठेवा. हे तिन्ही तेल एकत्रित करायची आणि जेवढं तेल आपणाला यातलं पाहिजे तेवढंच तेल दररोज, मात्र तिन्हीच्या तिन्ही एकत्रित मिक्स चांगली करून हलवायची आणि त्यातलं दोन किंवा तीन चमचे तेल घ्यायचं आणि ते थोडंसं कोमट करायचं, कोमट, आणि कोमट करून चेहऱ्यावरती पूर्णपणे अशी उलटी मालिश करायची, लक्षात ठेवा.
हे जे सांगितलेलं मिश्रण आहे इथंही गळ्यावरती अशा पद्धतीनं उलट मालिश करा. तुमच्या अंगावरती जर सुरकुत्या असतील, हे पहा किंवा हे पहा, तुम्हाला कुठेही सुरकुती दिसणार नाही. तर सायंकाळी झोपताना लक्षात ठेवा, हे अशा पद्धती इथं हातावर सुद्धा मालिश करताना अशी करायची, उलट करायची, ध्यानात आलं का? अशी करायची नाहीये. तुम्ही दोन्ही हाताला अशा पद्धतीनं तेल लावून तुम्ही हे पहा काय, आणि मालिश जर अशा पद्धतीनं उलटी केली, ही अशी मालिश या हातावरती अशा पद्धतीनं मालिश काय, इकडं तळ हातावरती हे असं घर्षण केलं, लक्षात ठेवा, तर तुम्हाला त्वचेचेच काय तुमचे जेवढे रोग आहेत तेवढे सर्व रोग हळूहळू हे तुमचे कमी होतील. बॉडी इथून वरती आपलं पूर्ण शरीर, लक्षात आलं तुमच्या, हे करणं आवश्यक. इथं कपाळालाही करताना अशा पद्धतीनं वरती अशी मालिश करायची. काय केसाला लागलं तर बिघडत नाही, उलट त्याचा फायदाच होईल. लक्षात आलं का तुमच्या? तेथील जर केस गेलेले असतील तर ते केस तुमचे निश्चित येऊ शकतील. फक्त उलट अशा पद्धतीनं मालिश करा, ते पूर्णपणे रात्रभर तशाच पद्धतीनं ठेवा. येतंय का लक्षात तुमच्या? आणि सकाळी सकाळी लक्षात ठेवा, चेहरा थंड पाण्याने, म्हणजे जास्त थंडही पाणी नसावं, थंड पाण्याने स्वच्छ धुवायचा. साबण जे तुम्हाला योग्य वाटतो तो साबण शक्यतो नकाच वापरू, परंतु वापरला तर काही प्रॉब्लेम येणार नाही, लक्षात ठेवा. रात्री झोपीमध्ये आपण आपल्या ह्याच्यावरती कुठल्याही प्रकारचे मायक्रो ऑर्गॅनिझम राहू नयेत याच्यासाठी साबण लावून आंघोळ करायची. ज्या ज्या भागावरती तुम्हाला हे झालेलं आहे त्या त्या भागावरती तुम्ही हे तेल लावून जर मालिश करून जर व्यवस्थितरित्या तुम्ही हा उपाय जर केला, बरं घरच्या घरी. आणि बीट रूटचा रस हा जर तुम्ही प्राशन केला तर तुमचं शरीरामध्ये एच बीचं प्रमाण जे आहे ते व्यवस्थितरित्या होऊ शकेल. आणि सर्क्युलेशन व्यवस्थित होण्यासाठी मी कशासाठी सांगितलं तुम्हाला ते की इथं सर्क्युलेशन होणं आवश्यक आहे. त्यासाठी हे एरंडीचं तेल काय करतं, पूर्ण डीपली आतमध्ये पूर्ण इथेही तुमच्या जर असेल, फक्त हे डोळ्यात जाऊ द्यायचं नाही, इथेही खालच्या बाजूला जिथे तुमची त्वचा अशी खाली तुम्हाला वगळलेली दिसते त्या त्वचेवरती हे पूर्णपणे नाक वगैरे या भागावरती पूर्णपणे तुम्ही ते लावा.
फरक तुम्हाला काळे डाग सुद्धा या उपायाने काळे डाग सुद्धा किंवा तीळ जर असतील तर त्या तिळाचा सुद्धा खूपच काळा तीळ असेल तर तो तीळ सुद्धा हळूहळू नष्ट होतो. अतिशय माऊलीनो जालिम उपाय सांगितला जो मी करतो, माझी मिसेस करतात किंवा माझ्या घरातील सर्वजण करतात किंवा माझ्या मुली उपाय करतात. हा, तर याचा मोफत, ह्याला काय पैसे द्यायची आवश्यकता नाही. आणि हात जोडून विनंती, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करत जावा की जेणेकरून आम्हाला म्हणजे प्रोत्साहन मिळतं. ओके, झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. विठ्ठल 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 विठ्ठल.